नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण जर नवीन नाव नोंदणी केलेली असेल, म्हणजेच नवीन ॲप्लिकेशन केलेलं असेल, तर ते आपलं ॲप्लिकेशन नवीन नाव नोंदणी अप्रूव्हल झालेले आहे का पेंडिंग आहे का रिजेक्ट झालेले आहे, हे आपण आपल्या घर बसल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये चेक करू शकतो. तर चला पाहूया हे कसं चेक करायचं. लाईव्ह मी मित्रो आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो पाहूयात, PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण जर नवीन अर्ज केलेला असाल, नवीन ॲप्लिकेशन केलेलं असाल, तर ॲप्लिकेशनची अर्जाची स्थिती नेमकी काय आहे हे आपण घर बसल्या आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये कशा पद्धतीने चेक करू शकतो.
हे पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला pmkisan.gov.in या वेबसाईटवरती या ठिकाणी यायचं आहे. या वेबसाईटवरती कसं यायचं हे आपल्याला माहिती आहे. मित्रो, या वेबसाईटवरती आल्यानंतर हे पेज आपल्याला थोडंसं वरती स्क्रोल करायचं आहे. मित्रो, आपल्याला समजण्यासाठी मी मोबाईल आडवा पकडलेला आहे. हे पेजवरती स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक ऑप्शन दिसते पहा, Status of Self Register Farmer and CSC Farmer. तर याच ऑप्शनवरती या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज या ठिकाणी ओपन झालेलं दिसेल. आता यामध्ये सर्वप्रथम मित्र आपल्याला या पहिल्या बॉक्समध्ये या ठिकाणी आधार नंबर आपला टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा आपल्याला या बॉक्समध्ये समोरच्या टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च या ऑप्शनवरती मित्र क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, सिक्युरिटीसाठी काही मी माहिती ब्लर केलेली आहे, पण फार्मर ॲप्लिकेशन स्टेटस आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. म्हणजेच आपण PM किसान योजनेसाठी असू दे किंवा नमो शेतकरी योजनेसाठी असू दे, PM किसान योजनेसाठी आपण अर्ज केल्यानंतर नमो शेतकरी योजनेसाठी देखील आपण पात्र होणार आहात. त्यामुळे आपलं PM किसान योजनेचं जे अर्ज केलेलं स्टेटस आहे ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी ॲप्लिकेशन ज्याच्या नावाने केलेलं आहे त्यांचं नाव या ठिकाणी दाखवलं जाईल, त्यांच्या वडिलांचं नाव या ठिकाणी दाखवलं जाईल. त्याचबरोबर आधार नंबरच्या समोर आधार कार्डचे शेवटचे 4 अंक आणि मोबाईल नंबरचे शेवटचे 4 अंक या ठिकाणी दाखवले जातील. मित्रो, सिक्युरिटीसाठी मी माहिती ब्लर केलेली आहे. त्याचबरोबर आपला तालुका, जिल्हा या ठिकाणी दाखवला जाईल. त्यानंतर मित्रो, आपण ॲप्लिकेशन कधी केलेलं आहे, म्हणजेच नाव नोंदणी आपण कधी केलेली आहे त्याची डेट देखील तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. आता मित्रो, महत्त्वाचं म्हणजे आपण जे ॲप्लिकेशन केलेलं आहे म्हणजेच नवीन नाव नोंदणी केलेली आहे, ती नाव नोंदणी आपली सक्सेसफुल झालेली आहे का रिजेक्ट झालेली आहे, आणि रिजेक्ट झालेली असेल तर त्याचं कारण नेमकं काय आहे हे पाहायचं आहे. या ठिकाणी स्टेटस दिलेला आहे पहा, स्टेटसच्या समोर लिहिलेलं आहे Reject by sub district and block. तर मित्र हो, या लाभार्थ्यांचं जे ॲप्लिकेशन आहे, नवीन नावनोंदणी आहे, ही रिजेक्ट झालेली आहे सब डिस्ट्रिक्टहून, ब्लॉकवरून, म्हणजेच तालुक्याच्या ठिकाणाहून हे नवनोंदणी जी आहे रिजेक्ट करण्यात आलेली आहे. आता मित्र हो, रिजेक्ट होण्याचं कारण नेमकं काय आहे, म्हणजे आपला अर्ज बाद करण्याचं कारण नेमकं काय आहे? तर या ठिकाणी दिलेलं आहे पहा, रिझन फॉर रिजेक्शन म्हणजेच अर्ज नाकारण्याचं कारण, आपला अर्ज बाद करण्याचं कारण. त्याच्या पुढे दिलेलं आहे लँड डाटा not available. तर मित्र हो, आपलं देखील कारण जर असंच असेल म्हणजे लँड डाटा not available, तर आपल्याला परत एकदा 7/12 या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. तुम्ही म्हणाल की आम्ही त्यावेळेस देखील 7/12 दिलेला होता, पण आपल्याला परत मित्र हो या ठिकाणी नवीन 7/12 अपलोड करावं लागणार आहे. नवीन 7/12 आपल्याला या ठिकाणी द्यावा लागणार आहे. नवीन 7/12 दिल्यानंतर परत आपलं या ठिकाणी अप्रूव्हल मिळणार आहे. तर मित्रो, दुसऱ्या एका लाभार्थ्यांचं मी स्टेटस या ठिकाणी ओपन केलेलं आहे, आपण पाहू शकता. सिक्युरिटीसाठी मी परत सांगतो, आपल्याला माहिती ब्लर केलेली आहे. तर या लाभार्थ्यांच्या स्टेटसमध्ये या ठिकाणी काय दाखवत आहे पहा, pending for approval at sub district and block level. म्हणजे मित्रो, या लाभार्थ्यांची नाव नोंदणी ॲप्लिकेशन जे आहे ते रिजेक्ट झालेलं नाही आहे, पेंडिंग अप्रुव्हल आहे सब डिस्ट्रिक्टहून ब्लॉकवरून. तर या लाभार्थ्यांना लवकरच अप्रुव्हल दिलं जाईल, कारण यांचं ॲप्लिकेशन किंवा नाव नोंदणी जी आहे ती रिजेक्ट झालेली नाही आहे, बाद झालेली नाही आहे.
मित्रो, अशा प्रकारे PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण जर नवीन नाव नोंदणी केलेली असेल, नवीन अर्ज केलेला असाल, तर त्या अर्जाची स्थिती नेमकी काय आहे हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये अशा पद्धतीने चेक करू शकता. मित्रो, आपल्या अर्जाची स्थिती नेमकी काय आहे हे नक्की चेक करा. आपल्या अर्जासंदर्भात आपल्या काही समस्या असतील, आपले काही प्रश्न असतील, आपल्याला जर समजत नसेल तर त्या आपल्या अर्जाच्या स्थितीची स्क्रीनशॉट काढून मला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती किंवा टेलिग्राम ग्रुपवरती पाठवू शकता. व्हॉट्सअप ग्रुप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रो, व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही उपयुक्त माहिती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील त्यांच्या PM किसान योजनेच्या अर्जाची स्थिती घर बसल्या 2 मिनिटांमध्ये त्यांच्या मोबाईलवरून चेक करू शकतील. धन्यवाद.